आषाढ महिना सुरू झाल्यानंतर वेध लागतात ते चातुर्मासातील व्रतांचे. तर आषाढ शुद्ध एकादशी पासून कार्तिक शुद्ध एकादशी पर्यंतचा जो काळ असतो त्याला हिंदू पंचांगामध्ये चातुर्मास असं म्हटलं जातं. तर या हिंदू पंचांगानुसार 17 जुलै पासून ह्या चातुर्मासाची सुरुवात झाली आहे. चातुर्मासामध्ये बरेचसे असे व्रत वैकल्य असतात, तर ते व्रत वैकल्याचं पालन बरेच जण करतात. खाण्यापिण्याच्या काही अटी असतात, खाण्यापाण्याचे काही नियम असतात, ते खाण्यापिण्याचे नियम सुद्धा या काळामध्ये पाळले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाचे काय महत्त्व आहे, आरोग्यदृष्ट्या चातुर्मासाचे काय महत्त्व आहे, आयुर्वेदिकदृष्ट्या काय महत्त्व आहे, या सर्वांची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चातुर्मासाच्या काळामध्ये बरेचसे व्रत वैकल्य केले जातात, उपासना केल्या जातात. तर याचे आरोग्यदृष्ट्या देखील तेवढेच महत्त्व आहे. ह्या चातुर्मासाच्या मागे धार्मिक महत्त्व जेवढे आहे तेवढेच महत्त्व वैज्ञानिकदृष्ट्या देखील आहे. आयुर्वेदानुसार हा जो काळ आहे तो वर्षा ऋतूचा आहे. तर ह्या काळामध्ये आपला जो अग्नी असतो, जो पाचक अग्नी, जाठर अग्नी असतो, तो थोडासा मंदावलेला असतो. म्हणजे इतर ऋतूंपेक्षा ह्या काळामध्ये भूक थोडी मंदावलेली असते, भूक कमी लागते. तर त्यामुळे ह्या काळामध्ये खाण्यापिण्याचे बरेचसे पथ्य सांगितले जातात. जे पचायला जड पदार्थ आहेत, गुरु पदार्थ आहेत, अतिशय थंड पदार्थ आहेत, अशा पदार्थांचं सेवन टाळण्यास सांगितलं जातं. तर त्यामुळे ह्या काळामध्ये आपण व्रतवैकल्याच्या निमित्ताने आपल्या खाण्यामध्ये कांदे, मुळा, त्यानंतर वांगे यासारख्या पदार्थांचा समावेश बरेच जण करत नाही, कारण की यामागे वैज्ञानिक कारण त्यांना माहिती नसतं, परंतु धार्मिक कारण म्हणून ते व्रतवैकल्य करणारी लोक ह्या गोष्टी खाण्यास टाळतात. त्यानंतर ह्या काळामध्ये नॉनव्हेज, मांसाहार सुद्धा करणं टाळलं पाहिजे असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तर व्रतवैकल्याच्या निमित्ताने ह्या काळामध्ये मांसाहार सुद्धा केला जात नाही. तर चातुर्मासामध्ये सगळ्यात पहिला महिना म्हणजे श्रावण महिना येतो. तर श्रावण महिन्यामध्ये बरेचसे व्रतवैकल्य असतात. प्रत्येक एक सोमवारपासून रविवारपर्यंत बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे व्रत असतात. श्रावण सोमवार असो किंवा रविवारची जी सूर्यपूजा असते ती असो, तर प्रत्येक दिवस हा विशेष मानला जातो आणि त्यानुसार त्या त्या देवांची पूजा देखील केली जाते. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हटलं जातात. म्हणजे विष्णू जे आहेत ते 4 महिन्यासाठी शयन मुद्रामध्ये जातात, म्हणजे ते झोपतात. तर ऍक्च्युली पहा तुम्ही विष्णू आणि अग्नीला आयुर्वेदामध्ये नाव आहे वैश्वानर, तर वैश्वानर हे नाव विष्णूला देखील दिलं आहे. म्हणजे किती साधर्म्य आहे. पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हटलं जातं ते ह्याच प्रकारे. तर ह्या काळामध्ये आपला जो अग्नी आहे, भूक आहे ती मंदावलेली असते आणि जर तुम्ही अशा काळामध्ये मांसाहार कराल, पचायला जड वस्तू खाणार, तर त्यामुळे आपला अग्नी अजूनच मंदावतो. त्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती बिघडते आणि पावसाळा हा बऱ्याचशा वेगवेगळ्या व्याधींना आमंत्रण देणारा ऋतू असतो. तर यामध्ये मग सर्दी, खोकला, ताप येणे, उलट्या, जुलाब यासारखे बरेचसे व्याधी व्हायला लागतात. म्हणून ह्या काळामध्ये आपण आपल्या अग्नीची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर मागच्या आठवड्यापासून बऱ्याच प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. जवळपास आता वातावरण हे पूर्ण गारव्याने भरलं आहे. सर्वत्र गारव्यामुळे बऱ्याच जणांचे जे जुनी दुखणे आहेत, वाताची जी जुनी दुखणे आहेत ती तोंडवर काढायला लागली आहे. हातपाय दुखणे, अंग भरून येणे, सांध्यांमध्ये दुखणे यासारखे जे वाताचे विकार आहेत ते दिसले जातात. तर ह्या काळामध्ये आयुर्वेदिक वैद्य जे असतात ते बस्ती हे पंचकर्माला सुरुवात करतात. तर बस्तीचा उपक्रम बऱ्याचशा आयुर्वेदिक पंचकर्म सेंटरवर केला जातो, जेणेकरून ह्या वाताचं शमन व्हावं. वर्षा ऋतूनंतर येणारा जो ऋतू असतो तो शरद ऋतू असतो, तो सुद्धा चातुर्मासामध्येच येतो. आणि शरद ऋतू हा पित्ताचा एक काळ असतो. ह्या काळामध्ये पित्त जास्त प्रमाणात वाढलेले असतात, पित्ताचे विकार जास्त प्रमाणामध्ये या काळामध्ये बघितले जातात. म्हणून ह्या काळामधले वर्षा ऋतूतले वातविकार आणि पुढे येणाऱ्या शरद ऋतूतले पित्त विकार ह्या दोन्ही दोशांमुळे होणारे जे व्याधी आहेत ते होऊ नये म्हणून ह्या चातुर्मासामध्ये आपण जे आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. चातुर्मासामध्ये आपली रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी पंचगव्याचं सेवन तुम्ही रोज करावं. एक एक चमचा पंचगव्याचं सेवन केल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. आपला जो राग आहे, चिडचिडेपणा आहे, अँझायटी आहे ती कमी व्हायला मदत होते. शरीरातील वातदोष कमी व्हायला देखील मदत होते. तर ह्या पंचगव्यामध्ये गाईचं दूध, गाईचं तूप, गाईच्या दुधापासून बनवलेलं दही, त्यानंतर गोमूत्र आणि गाईचं शेण ह्या 5 द्रव्यांचा समावेश होतो. तुम्ही ह्या द्रव्यांचं सेवन सुद्धा करू शकता किंवा नस्य म्हणून हे जे द्रव्य आहे ते एकत्र करून नाकामध्ये 2-2 थेंब सुद्धा टाकू शकतात. असं म्हटलं जातं की पापांचा नाश व्हावा आणि पुण्य प्राप्त व्हावं यासाठी आपण ह्या चातुर्मासाच्या काळामध्ये एकभुक्त राहिलं पाहिजे. तर एकभुक्त म्हणजे दिवसातून एकदा जेवण करणं. तर ऍक्च्युली याच्या मागे सुद्धा आयुर्वेदिक दृष्ट्या एक सायंटिफिक रिझन आहे. जर आपण एकभुक्त राहिलो तर दुपारी समजा आपण जेवण केलं तर संध्याकाळच्या वेळी आपण जेवण करणं टाळावं. यामुळे आपला जो अग्नी आहे तो प्रदीप्त राहण्यास मदत होते.
चातुर्मासामध्ये बरेचसे व्रतवैकल्य असतात. तर पहिला श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांना बेलाची पानं वाहतो, भगवान विष्णूंना तुळशीची पानं वाहतो आणि त्यानंतर भाद्रपद महिन्यामध्ये जेव्हा गणपती बाप्पा येतात तेव्हा दुर्वा वाहतो. तर आयुर्वेदामध्ये हे जे दुर्वा, तुळशी आणि बेलपत्र आहे त्याचं अतिशय आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे.
पावसाळ्यामध्ये खराब पाण्यामुळे किंवा वातावरणातील बदलामुळे बऱ्याच जणांना वारंवार संडास होणे, जुलाब किंवा आव पडणे किंवा संडासमधून रक्त पडणे यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. बऱ्याचशा पोटाच्या तक्रारी उद्भवतात. तर अशा वेळीस हे जे बेलफळ असतं त्याचा मुरंबा तुम्ही खाऊ शकता किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये बिल्वावलेह किंवा बिल्वादी चूर्ण म्हणून औषध मिळतं, ते तुम्ही घेऊ शकतात. त्यामुळे जुलाब, आव पडणं आणि रक्त पडणं यासारख्या समस्यांपासून लवकर आराम मिळतो. पावसाळ्यामध्ये वातदोष वाढलेला असतो. वातावरणातील गारव्यामुळे वात वाढल्यामुळे सांधेदुखी, अंगदुखी यासारख्या वाताच्या समस्या बघितल्या जातात. तर यामध्ये बिल्व असलेलं म्हणजे बेल असलेलं जे दशमूलारिष्ट म्हणून औषध आहे, तर हे औषध घेतल्यामुळे शरीरातील वातदोष कमी व्हायला मदत होते. सांधे दुखणे, सांध्यांवर सूज असणे ह्या गोष्टी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर म्हणजे तुळशी. तर प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असलेली वनस्पती म्हणजे तुळशी. तर तुळशी ही आपणा सर्वांनाच माहिती आहे. सर्दी, खोकला, ताप हे सर्व कमी होण्यासाठी आपण तुळशीच्या पानाचा रस देतो. तर तुळशी ही फक्त सर्दी, खोकला, कफ कमी करणारीच नसून ती विषघ्न देखील आहे. तर रोज जरी तुम्ही तुळशीचा रस घेतला तर ती विषघ्न म्हणून, अँटी कॅन्सर म्हणून काम करते. बऱ्याचशा त्वचा विकारांवर सुद्धा उपयुक्त आहे. गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणारी दुर्वा ही वनस्पती आयुर्वेदिकदृष्ट्या देखील अतिशय महत्त्वाची आहे. तर ही जी दुर्वा आहे ती गुणाने शीत असल्यामुळे शरीरातील कफ आणि पित्तदोष कमी करायला मदत करते. या व्यतिरिक्त ज्या लोकांना मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी प्रजास्थापन म्हणून दुर्वाचा वापर केला जातो. या व्यतिरिक्त शरीरातील दाह म्हणजे उष्णता आणि पित्त कमी करण्यासाठी दुर्वा ही अतिशय उपयुक्त आहे. दुर्वा ही व्रणरोपण म्हणजे खूप काही दिवसांच्या जखमा असतील, ज्या जखमा भरून येत नाही, यावर सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. कोणत्याही मार्गाने रक्तस्राव होणे, नाकाचा घोळाना फुटणे किंवा स्त्रियांना पाळीमध्ये अतिप्रमाणामध्ये अंगावरून जाणे यासारख्या समस्यांवर देखील दुर्वाचा कल्प अतिशय उपयुक्त आहे. लघवीला जळजळ होणे यावर देखील तुम्ही दुर्वाचा जो रस आहे तो घेऊ शकता.
शीतपूर्वक तापामध्ये दुर्वा, तुळस आणि बेल यांचा जर काढा आपण बनवून पिला तर तो अतिशय उत्तमरित्या गुणकारी ठरतो.
चातुर्मासामध्ये सूर्याची देखील पूजा केली जाते. तर ह्या काळामध्ये आपण जे लोक पूजा करतात ते लोक सूर्योदयापूर्वी उठतात, कारण की त्यांना सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं आणि सूर्यास्तानंतर जेवण करणं टाळतात, कारण की ह्या काळामध्ये सूर्यास्तानंतर जेवण करणं त्याचा परिणाम आपल्या जाठराग्नीवर होतो. तर ह्याच्या मागे देखील आता एक सायंटिफिक रिझनच आहे, कारण की ह्या काळामध्ये मग आपला जो जाठराग्नी आहे त्याचं संरक्षण केलं जातं. बरेच जण पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खायला बंद करतात, कारण की पालेभाज्या ॲक्च्युली आयुर्वेदामध्ये सुद्धा वर्ज्य करण्यास सांगितले आहे आणि पावसाळ्यात मात्र ह्या भाज्या तर अजिबात खाऊ नये. पालेभाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामधील पित्तदोष वाढण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण की आता जे वातावरण आहे त्यामुळे जमीन जी आहे ती आम्ल गुणधर्म वाढलेली झालेली असते. जेव्हा आपण ह्या पालेभाज्यांचा वापर करतो त्या जमिनीतील आम्लधर्मतेमुळे ह्या पालेभाज्यांमध्ये देखील आम्लताही जास्त प्रमाणामध्ये बघितली जाते. म्हणून ह्या काळामध्ये पालेभाज्या खाणं टाळावं. या उलट तुम्ही ह्या काळामध्ये पावसाळी ज्या रानभाज्या येतात त्याचं सेवन तुम्ही करू शकता. तर यापैकी जी वाघाटीची भाजी आहे त्याचं वर्णन मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. त्यानंतर कुरडू, पुनर्नवाची भाजी, गुडुचीची भाजी यासारख्या ज्या भाज्या असतात त्या आपल्या शरीराला आरोग्यदायी ठरतात आणि ह्या ज्या पावसाळी रानभाज्या आहेत ते इतर वेळी मिळत नाही, म्हणून ह्या काळामध्ये ह्या भाज्या भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. तर त्याचं सेवन करून त्याच्या गुणधर्माचा लाभ घ्यावा. तर वर्षामध्ये बऱ्याच एकादशी येतात, तर सर्व एकादशी सगळ्यांना करणं जमत नाही, परंतु ह्या 4 मासामध्ये येणारी प्रत्येक एकादशी जर तुम्ही केली तर त्याचं पुण्य तुम्हाला लाभतं आणि आरोग्यादृष्ट्या देखील तेवढंच ते महत्त्वपूर्ण ठरतं. कारण की एकादशीच्या दिवशी आपण एकभुक्त म्हणजे एकदा जेवण करतो, तर एकादशीच्या दिवशी म्हणजे दर 15 दिवसातून एकदा जर आपण लंघन केलं, उपास केला तर त्याचा जो लाभ आहे तो आपल्या शरीराला होतो, कारण की आपल्या शरीरातील टॉक्झिन्स यामुळे आपल्या शरीराच्या बाहेर टाकले जातात. चतुर्लोकांचा महिना किंवा चातुर्य शिकण्यासाठीचा उत्तम काळ असं ह्या चातुर्मासाचा शब्दशः अर्थ घेतला जातो. याच कारणामुळे या 4 महिन्यात भारतभर संत, महात्मे, ज्ञानी व्यक्ती एकांतवासामध्ये साधना करतात. काही जण तर या 4 महिन्यांमध्ये कडक उपवास देखील करतात.
बरेच जण ह्या काळामध्ये जप तप करतात, तर बरेच जण ह्या काळामध्ये मनन, चिंतन, पुस्तक वाचन यासारख्या गोष्टी करतात. बरेच जण ह्या 4 महिन्याच्या काळामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये आधी केलेल्या ज्या चुका आहेत त्यांचं चिंतन करतात, त्याबद्दल विचार करतात आणि आपलं जे पुढील जीवन आहे ते सुखी आणि समाधानी कसं व्हावं यासाठी जीवनामध्ये कसं जगावं याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतात. आयुर्वेदानुसार ह्या काळामध्ये आपला अग्नी जो आहे म्हणजे आपली जी भूक आहे ती कमी झालेली असते, त्यामुळे लंघन करणं, उपवास करणं हे हितकर ठरतं. यामुळे आपल्या शरीरातील जो आमदोष आहे त्याचं पचन होतं, त्यामुळे वारंवार ताप, सर्दी, खोकला होणं ह्या गोष्टी टाळल्या जातात. आणि आपला आहार कसा असावा याबद्दल सुद्धा वर्षा ऋतुचर्येमध्ये माहिती सांगितली आहे. तर यामध्ये जुने जे धान्य असतात, जुने तांदूळ, जुने गहू यांचा वापर करावा, कारण की जेवढे आपण जुने अन्न खाऊ ते पचायला हलके असतात आणि जे नवीन अन्न असतं, जे नवीन धान्य असतात ते पचायला थोडेसे जड असतात. तर म्हणून या काळामध्ये आपण जुन्या धान्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. बऱ्याचशा मसाल्यांचा उपयोग आपण आपल्या भाज्यांना फोडणी देण्यासाठी करावा, जसे की जिरे, मोहरी, हिंग यासारखे जे मसाल्याचे पदार्थ आहेत त्यांचा समावेश आपल्या रोजच्या आहारामध्ये ठेवावा. त्यानंतर ज्या लोकांना भूक लागत नाही किंवा भूक मंदावली आहे अशा लोकांनी पंचकोलयुक्त असलेली दह्याची जी निवड असते, वर दह्याचं जे पाणी असतं त्याचं सेवन तुम्ही करू शकता. ही पचायला हलकी असते आणि भूक वाढवण्यास मदत करते. तर अशा प्रकारे ह्या चातुर्मासामध्ये आपलं जेवण, आपला जो आहार आहे तो लघु आहार असावा. आपल्या आहारामध्ये मधाचं सेवन ठेवावं, मसाल्याच्या पदार्थांचं सेवन, जुन्या धान्याचं सेवन करावं आणि व्यायाम ह्या काळामध्ये अल्प प्रमाणात करावा, कारण की आपली जी शक्ती आहे ती थोडीशी कमी असते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील चातुर्मासातील व्रत वैकल्य करायला सुरुवात करा आणि चातुर्मासामध्ये आपलं आरोग्य सांभाळा. स्वस्थ खा, मस्त रहा, आयुर्वेदाला जवळ करा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.